शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठानाच्या वतीने रामास्वामी आणि प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठान व संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा विठाबाई माधवराव बोर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्याध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय बोर्डे, ॲडव्होकेट अमोल भोगले, डॉक्टर गौतम गायकवाड, अकबर खान, सतीश चव्हाण, राहुल बोर्डे, मलेश अप्पा, वैभव सोनवणे यांच्यासह अन्य मान्यवरांनी प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा समारोप केला.
हे अंदर आहे हॉस्पिटल, याच्या मागे लावून. रामास्वामींचा विजय असो, प्रबोधनकार ठाकरेंचा. सप्टेंबर आहे आणि आज पेरियार रामास्वामी आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज दोन्ही समाजसुधारकांना आम्ही अभिवादनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठानच्या वतीने पूर्ण रॅलीचे नियोजन करायचं होतं Aurangabad शहरामध्ये, परंतु गणेशोत्सवातील मिरवणूक असल्यामुळे आम्हाला परवानगी न मिळाल्यामुळे आम्ही ती रॅली नाही काढू शकलो आज. परंतु या महापुरुषांची जयंती आम्ही आता साजरी करतोय आणि यापुढे Aurangabad शहरामध्ये मोठ्या पद्धतीने आणि सर्व शाळेंमधून, सर्व प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, कॉलेज, वसतिगृह या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संयुक्त जयंती ही साजरी करण्यात येईल. कारण की पेरियार रामास्वामी जे होते, ज्यांनी तामिळनाडूमध्ये द्रविड संस्कृतीचे जे जनक होते आणि त्यांनी ब्राह्मणांचे जे काही कर्तव्य त्यांनी काही केलेलं आहे, जो कसूर केलेला आहे, त्याच्यावर परखड मत मानणारे पेरियार रामास्वामी, ज्यांनी सांगितलं की सर्व मानवांना गुलाम करण्यासाठी ब्राह्मणांनी वेदांची निर्मिती केली, देवांची निर्मिती केली आणि त्याच्यातून आपल्या सर्व माणसांना गुलाम बनवण्याचं षडयंत्र हे ब्राह्मणांनी रचलेलं आहे, ते उघड करणारे महान पेरियार रामास्वामी समाज सुधारक होते. त्याच पद्धतीने प्रबोधनकार ठाकरे यांनी सुद्धा ब्राह्मणांच्या विरोधात, जातीव्यवस्थेच्या विरोधात परखड वक्तव्य केलेले आहेत. त्यांनीही हेच सांगितलेलं आहे की जाती व्यवस्था बळकट करण्यासाठी आणि माणसांना गुलाम बनवण्यासाठी ब्राह्मणांनी देवांची निर्मिती केली, देवळांची निर्मिती केली आणि 18 पुराण, जेवढे काही पुराणं असतील, वेद असतील, त्याचीही निर्मिती ब्राह्मणांनी त्यासाठीच केली की जेणेकरून माणसांना गुलाम करण्यात आलेला आहे सर्व माणसांना. त्यामुळे त्याच्या विरोधात त्यांनी जे काम केलेले आहे, थोर समाज सुधारक यांची जयंती आज आम्ही साजरी केलेली आहे.